एक बैल मैदानात सुटला सुटला या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनलचा मानकरी? लढत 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 अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारतायत. माग पळत होते, कोण निकालात घुसला, निकाल कॅमेराकडे गेला. चार वरती रुबाब आणि सैतान होता, पाच वरती सम्राट आणि सुंदर होता. कोण झाला फायनलचा मानकरी? निकाल कॅमेऱ्यामध्ये कैद. वळवा सेमी फायनल तीन वळवाचे मैदानातला. बोला, दोन्ही अँगल चेक करा आणि मग निकाल द्या, गडबड करून उपयोग नाही. हा सेमीफायनल दोनचा निकाल, सेमीफायनल दोनचा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न रामभाऊ पाटील जयपाल भैया तरंगे चाकट यांचा आदत किंग सैतान, रुबाब आणि सैतान आजच्या मैदानातील फायनलचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. वळा सेमीफायनल तीन वळा तीन मध्ये गेला नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस, राहुल मामा रुपनवर मांडवे. दोन वरती नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस.